या ठिकाणी सर्वांनी पुष्पांजली अर्पण करून नानाच्या प्रती श्रद्धांजली व्यक्त केलेली आहे. खरं तर माझा आणि नानाचा संबंध मला समजण्याच्या पण आधीपासूनचा आहे. मी दोन वर्षाचा असताना माझ्या उजव्या पायाला नानांनी प्लास्टर केलेलं होतं. तिथून ते आमच्या गल्लीतले असल्यामुळेचा प्रवास आणि मुखेडमध्ये आल्यानंतर सुद्धा त्यांना एक गर्व होता की आपल्या जुन्या वस्तीतला एक मुलगा डॉक्टर होऊन या ठिकाणी आलेला आहे आणि त्या कुटुंबियांनी कायमच माझ्यावरती आणि माझ्या परिवारावरती खूप प्रेम केलेलं आहे. असे अनेक प्रसंग आहेत की यावेळी ते डोळ्यासमोरून तरळून जातात. माझ्या मुलाचा I I टीला नंबर लागला त्यावेळेस नानांनी घरी बोलवून आम्हाला सर्वांना आहेर करून सत्कार करून जेवू घातलं होतं. असे अनेक प्रसंग आहेत. माझ्या मुलाच्या तब्येतीच्या वेळेस आस्थेवाईकपणे नाना नेहमी चौकशी करायचे. मला एक गोष्ट अभिमानाने आणि तितक्याच प्रेमाने सांगावी वाटते की नाना हे कायम एका विशिष्ट दर्जामध्ये जगलेले आहेत. म्हणजे त्यांनी कधी साधेपणा हा आयुष्यामध्ये अनुभवला नाही. ते राजपुत्रच होते आणि ते राजबिंडा रूप त्यांचं आणि त्यांचा जो राहण्याची जी पद्धत होती, जीवनशैली होती, ती एका राजासारखीच होती. मी जिल्हा परिषद शाळेमध्ये असताना ब्लेझर घालून, टाय घालून दवाखान्यामध्ये बसलेले नाना गळ्यामध्ये स्टेथो घातल्यानंतर इथले मोठे मोठे अधिकारी त्यांना मारत असलेला सॅल्यूट आम्ही बघितलेला आहे आणि ते कायम त्या थाटामध्येच राहिले. तर हे असं जीवन मिळाल्यानंतर सुद्धा त्या सर्व गोष्टीचा गर्व डोक्यामध्ये न शिरता कितीही गरीब पेशंट आला किंवा कितीही माझ्यासारखा छोटा माणूस जवळ आला तरी त्याला तितक्याच प्रेमाने जवळ घेऊन त्याला वैद्यकीय सेवा नानांनी दिलेली आहे. दुसरी एक गोष्ट मला आवर्जून सांगावी वाटते की असे हे जे नाना होते ते त्यांच्या दवाखान्याशिवाय इतर कुठेही जाऊन बसलेले नाही आहेत. पण मला आवर्जून सांगावं वाटतं की नाना बऱ्यापैकी जेव्हा थकलेले होते, त्यांची ओपीडी कमी झालेली होती, त्यावेळेस ते मला फोन करायचे, आज माझं काम लवकर संपलंय आणि तू दवाखान्यात आहेस का? आणि काही वेळा ते माझ्याकडे येऊन बसले आणि मग घरी गेले. तर त्यांच्या घरी मी जेव्हा गेलो त्यावेळेस जेव्हा घरचे लोक ह्या गोष्टीची आठवण करत होते की नाना तुम्हाला फोन करायचे आणि याच्यानंतर तो फोन आम्हाला कधीच ऐकायला भेटणार नाही की अविनाश तू मोकळा आहेस का आणि सहज थोड्या वेळासाठी येऊन जा. तर हे फक्त सोबत समकालीन डॉक्टरच होते असं नाही, तर त्यांनी मनातून जीव लावलेला आहे. आणि अशा नानाच्या शोकसभेला समोर होऊन बोलणं, खरं तर तुम्ही पाहिलेही असेल की त्या दिवशी मी वैद्यकीय संस्थेवरती भावपूर्ण श्रद्धांजली हा मेसेज पण टाईप नाही करू शकलो. तर ते इतकं सोपं नाही आहे, कारण एखादी व्यक्ती जाते, त्याला आपण भावपूर्ण श्रद्धांजली लिहितो, बऱ्याचदा ती कृती असते, पण ज्या ठिकाणी त्या व्यक्तीवरती इतकं प्रेम असतं त्यावेळी त्यांच्याबद्दल हे दोन शब्द लिहिणं शेवटचं आणि ती व्यक्ती याच्यानंतर दिसणार नाही, ही कल्पना खूप अवघड आहे. आणि नाना, तुम्ही कायम आमच्या स्मरणात असताल. ज्या काही आपल्या गप्पांमध्ये तुम्ही मार्गदर्शन केले ते निश्चितच आमच्या स्मरणात राहील आणि तुम्हाला वर बसूनही आमच्याबद्दल गर्व वाटेल. असं यापुढेही आम्ही वागू आणि तीच खऱ्या अर्थाने तुम्हाला श्रद्धांजली ठरेल. इतकं बोलतो आणि मी या ठिकाणी थांबतो.